हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झाला का भावा बहिणींनो सगळ्यांचा संध्याकाळचा चहा नाश्ता, चहा पाणी? हो का, आज मेहंदी लावली तर आहे ना डोक्याला चिलट घोंगायला लागली बघा भोवताली. ह्यो लय कार असतोय त्या चिलटांचा. आम्ही भूताचा पिक्चर बघितलाय आताच. हे का शिवण्याने बराबर तसा टिळा लावलाय मग. हाय का बघा, बसली आताच बाहेर येऊन. त्यात विषय असा झाला भाऊ बहिणींनो, सकाळी आव्याचा मला फोन आला होता. राजू बरं जरा म्हणजे राजूचं कसं आहे, राजाचं जरा ही झालं व सकाळ धरणं तुम्हाला सांगते, ती काय मग चिता घेते डोक्यात विचार. आता किती केलं तरी भांडणं तणणं झाली तरी शेवटी भाव आहे. हा, जेव्हा जीवाला जळजळ तर लागतीच. हा, आता तुम्हाला सांगते, दुष्काळात 13वा महिना, त्यातली गंमत. तर आता गरीबाला कुठली गोष्ट जर घ्यायची म्हणलं तरी लय म्हणजे अडचणीत हे करावं लागतं. एकतर कसं तरी दुखी मिळवून सुखी खाण्याचा प्रयत्न चाललाय. तर तुम्हाला सांगते, त्याचा फोन फोन नेहला कुणीतरी, चोरला. आता चोरणाराला काय जाया जाईल का? काय म्हणतात, चोरी माग दुरी, ती माणसाची म्हण आहे, चोरी माग दुरी. कष्टाचं पुराणा माणसाला आणि चोऱ्या करून कसं बाय लोकांचं चालतंय घरती चालू, कष्टाचं पुराणा. तर तुम्हाला सांगते, राजाचा मोबाईल चोरी गेला. आणि विषय म्हणजे असा झाला की त्याचं म्हणजे ही यूट्यूबचं, परत तुम्हाला सांगते फोन पे ही असं त्याच्यात सगळं त्याचा नंबर फिंबर असं जोडलेला आणि हप्त्यावर काढलेला होता व फोन. आता लगी लगी घेणं तरी होतंय का? आणि हो का ही असला कुटाणा होऊन बसलाय. जसं मला ते सकाळी आव्याने सांगितलं का, मी त्याला फोन करत होती सकाळी. त्याचा 2 दिवस झाला आहे ना, म्हणजे फोन तर नाहीच करत म्हणा त्यो, पण म्हणलं सासरवाडीला ही गेला. आता किती केलं तरी बहीण भावंडाची भांडणं झाली तरी काळजी तर राहतीच का नाही? म्हणलं सासरवाडीला गेलेला काय इडीव फिडीव दिसला नाही ह्याचा, काय नाही गेला तरी. आणि त्या दिवशी रातचा इडीव काढला होता त्याने त्या गवताचा, त्याच्यावर मी बडबड केलं त्याला. आणि म्हणलं गेल्यावर म्हणलं रात्रीचाच गेला होता. आता ते म्हणला होता ना निघालोय आता तिकडं सासरवाडीला. मग आता सासरवाडीला गेलाय म्हणल्यावर म्हणलं काय तिकडे गेलेला दिसला नाही, काळजी लागती. मग मी फोन करून बघितला तर त्याचा फोन लागला नाही. फोन नाही लागल्यावर इडीव पण दिसला नाही. इडीव पण दिसला नाही म्हणल्यावर अजून काळजी वाढली ना बाबा अंधारा इंधाराचा. एकतर त्या पोराला इतकी घाण सवयला आहे ना भाऊ बहिणीनो, अंधार म्हणायचं नाही काय नाही, आणि कवा बी थोबाड घेऊन वर निघायचं. हा, आपण बाहेर पडायचं म्हणल्यावर दिवसा ढवळ्याचंच पडायचं, अंधाराचा टाइम असतो. आणि कुठं स्टँडवर झोपला वाटतं अकलूजच्या.
झोप का काय त्याला गाडी यायला लागली आणि इकडं निघाला होता काल आणि स्टँडवर झोपला, झोप का काय यायला लागली म्हणून, आणि तो का त्याच्या खिशातनं फोन काढून नेला. आता तुम्ही सांगा किती नुकसान झालं बरं. आणि राहिली गोष्ट तर आता मगाशी मी आव्याचा पण एक व्हिडिओ बघितला. आता आव्याचं राजाचं किती जरी भांडण असलं तरी तळतळ येतीच. शेवटी भाऊ बहीण आहे तो, किती काय झालं तरी आहे ना, एकामेकाचं दुःख माणसाला नाही बघू वाटत. का हो मॅडम? या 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 गडीभराने माघारी. आणि मग तुम्हाला सांगते, आव्याच्या जीवाला तळतळ वाटले, म्हणजे आव्याच्या जीवाला बी तळतळ वाटली तेव्हाच तो बोलला ना. तर सकाळी त्याचा फोन आला होता, मी एक व्हिडिओ काढत होते तेव्हा आव्याचा फोन आलता बघा, तेव्हा त्याने मला बोलला होता की आका म्हणला भाऊचा फोन गेला अगं, भाऊला म्हणजे भाऊ म्हणत होता की मला फोन लाव र माझ्या फोनवर, माझा फोनच नेलाय कोणी चोरून. आणि मग तरी म्हणलं मी सकाळ धरणं मी ह्याला एवढा फोन लावला, ह्याचा फोन का उचलेना, स्विच ऑफ सांगतोय, म्हणलं कुठं आहे आणि कुठं नाही. पण आव्याने सांगितलं का तो इथं घरी आलाय, तेव्हा म्हणलं जीवात जीव आला. एक तर आपल्या मागं नाही भावा बहिणीनं कुणी, भांडणं तणणं जरी झाली तरी शेवटी आता एकामेकाला तर किती बडबड केली, किती राग आला, नाही जाणार काय होणार असं म्हणलं तरी शेवटी एकामेकावर टाइम आल्यावर तर आता धावून तर जावंच लागणार आहे. तुम्हाला सांगते का तर आपल्याला नाही राहिला कोणाचा आधार ना आसरा, अशातली गंमत झाली. हं? आणि मग आता त्याच्यावर आव्याने व्हिडिओमध्ये उच्चार केला की बाबा भावाला भाव म्हणजे राजू भाऊचा राजाचा फोन चोरी गेला, तर त्याच्यावर कमेंट केली कुणी काय नो, कोण आहे काय नो, म्हणजे अशी ही लोकच हो का बहीण भावंडात अशी फूट पाडतात भाऊ बहिणीनं, म्हणजे कुठं नाही कुठं, कुठं नाही कुठं जुळतं यायला लागलं की असे काय बी कमेंट टाकून फूट पाडायची. आता ती काय म्हणती कमेंट करणार की तुला तर लय आनंद झाला असल आणि तुम्हा तिघाला लय आता आनंद झाला असल, म्हणजे मला त्या ढिबरीला आणि आव्याला लय आनंद झाला असल, आता तुम्हाला त्याचा फोन गेला म्हणलं आता आम्हाला कशाला आनंद होईल बाया. हा? काहीतरी पटल असं बोलावं. आम्हाला आमच्या भावाला दुःखात बघून आम्हाला आनंद होईल का? हा? आता त्याचा फोन गेला आम्हाला आनंद होईल का? पण काय बोलतात लोक भाऊ बहिणींनो. मग एक एक दिवस हो का इतकं वाईट लागतं ना जीवाला की बाबा कुठं नाही कुठं थोडंसं जरी असं आता भांडणं तर चालू आहे हो का. मी त्या दिवशीच त्याला बडबड केली. राहिली गोष्ट तर आमच्या बहीण भावंडाची भांडणाचं आहे ना, त्याची बायको पण लय फायदा घेते, राजाची बायको पण लय फायदा घेते. आमच्या बहीण भावंडाचं भांडण चालू झालं ना की मग तिला पण चान्स घावतो त्याच्यात मारायला. पण तिला पण कळायला पाहिजे की बाबा कुठं नाही कुठं बहीण भावंड जर भांडत असली तर ह्यांना आपण एकत्र आणण्याचा प्रयत्न करावा का उगाच आगीत तेल वतून भडक कसं उठवायचं ह्याचा प्रयत्न चालू असतो तिचा. त्याच्यामुळं तिचा पण कधी कधी राग येतो. पण असू द्या, ज्याच्या त्याच्या खोडी शेवटी कशी आहे, ज्याचं त्याचं आता कसं म्हणजे ज्याचं त्याचं संस्कार असते, तर त्याच्यावर आपण नाही कुणाला आता काय बोलणार. ती राहिली गोष्ट तर लय डोक्याच्या वरून जर काय गोष्टी जायला लागल्या ना तर मी बोलत असते. आणि शेवट किती जरी त्याच्या बायकोने जरी कुठं काही असं म्हणजे ही झालं तरी आपण काय भावाला सोडणार आहे का? त्याच्या टायमाला तर असं वाटतंच ना की बाबा त्याच्या टाइम आला तर आपण वाटतंच ना, म्हणजे जीवाला तळतळ लागतीच ना. पण आता तुम्हाला सांगते, बोला आपण जर माया जरी दाखवली तरी आपला माणसाला राग म्हणजे हीच वाटतं. त्याच्यामुळे मी तर माया पण दाखवत नाही. मी तर जितकी कठोर लोकांना दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करते. माया तर दाखवतच नाही मी कुणावर, जेवढी कठोर दाखवता येईल एवढं दाखवायचा प्रयत्न करते मी. कारण की आपल्या मायाला काय भाऊ बहिणीनं, आपली माया म्हणजे कशी आहे माहितीये का? माया कशी असती, लय जर पाना फुटला तरच त्याला माया म्हणतात. अशी माया म्हणजे काय जणांच्या दृष्टिकोनात तशी माया असते. त्याच्यामुळं हो का माया दाखवायची नाही, दया दाखवायची नाही, असं ही करते मी. आता मी पहिल्यापासून आता किती जरी राजाला झालं बडबड केली, आव्याला झालं बडबड केली, ढिबरीला झालं बडबड केली, म्हणजे योगीला मी ढिबरी म्हणते भाऊ बहिणीनं पहिल्यापासूनच, लग्नाच्या आधीपासूनच मी तिला ढिबरीच म्हणते. <laughs> कारण की ती मी लय लुकडी होती आणि ती लय जाड होती, त्याच्यामुळे मी तिला ढिबरी म्हणते पहिल्यापासूनच म्हणते, आता नाही म्हणत. तर आता ती जी आहे माझी भाऊ बहीण पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्यांना माहिती झालंय की पूनमताई योगीला ढिबरी म्हणते म्हणून माहिती झालेलं आहे. तर आता तुम्हाला सांगते, ह्या तिघांना पण किती जरी मी बडबड केली काय केलं तरी माया येणारच आहे, म्हणजे येतीच मला. लोकांनी किती बी म्हणू द्या पुणी स्वार्थी आहे. आता एक तर बाया आहे ना, त्या आव्याला सारखी सतत तिची एकच कमेंट असते भावा बहिणीनं. त्या बायाचं नाव सुद्धा घ्यायची तिची लायकी नाही, पण चला आता तिची कमेंट सांगते मी. तिची लायकी पण नाही की मी तिचं नाव घ्यावं म्हणून, पण तरी पण म्हणलं चला, मला आहे ना जेव्हा बघावं तेव्हा तिची एकच कमेंट दिसते. मग काय तिची दुश्मनी निभावती त्या कमेंटमध्ये माझ्या. तर त्या आव्याला म्हणते, अविनाश तू लय चांगला मुलगा आहे बर का, तू लय चांगला मुलगा आहे आणि राजू आणि पिंकी पण खूप चांगले आहेत बर का, योगिता पण खूप चांगली आहे, असं म्हणजे तिची कमेंट असते बरं का. मी एक एक दिवस तर आहे ना तिच्या कमेंटला बघून मला म्हणजे हसायला बी येतं आणि असं वाटतं की बाई ह्या बाईची माझ्यावर काय दुश्मनी असेल. तर अविनाश तू काय तू कुणाचं टेन्शन घेऊ नको अविनाश, आणि राजू आणि पिंकीला काय बोलत जाऊ नको, राजू आणि पिंकी खूप चांगली आहेत, म्हणजे चांगले आहेत अशी म्हणते ती. तिला बोलायला काय जड जातंय का काय काय ना, तिची जीभ जड होते का काय. तर चांगली येत. राजू आणि पिंकी खूप चांगली येतं, योगिता पण खूप चांगली आहे. आणि त्या पुणे नकट्या नाकाची पुणे, तिला दारात सुद्धा उभी करू नको बर का. तिचं म्हणणं असतं, त्या नकट्या नाकाची पुणे तिला दारात सुद्धा उभा करू नको, ती लय स्वार्थी बाय आहे बर का, असं तिचं म्हणणं आहे. तर तिचं म्हणणं आहे काय नो, मी आहे ना म्हणजे भावंडांना स्वार्थी, म्हणजे माझा स्वार्थीपणा तिला ह्याच्यात नाही दिसायचा की मी आहे ना भावंडांना असं बसून सांभाळावं आणि मी कष्ट करावं, असं तिचं म्हणणं आहे का काय कोणास ठावं. तर तिच्या कमेंटचं मला एक एक दिवस हसू पण येतं. आणि त्या पुण्या नाकट्या नाकाचेला दारात उभा करू नको आणि ती तुझी खरंच सख्खी बहीण आहे का? तर आता तिचा लय दिवसाचा प्रश्न आहे भावा बहिणीनं की पुणे नाकट्या नाकाची तुझी सख्खी बहीण आहे का, सख्खी बहीण आहे का? तर तिला मला सांगावंसं वाटतंय की बाई, ह्यांचा जन्म व्हायच्या आधी मी पैदा झालेली आहे, त्यांच्या आधी मी चार दोन उन्हाळं ज्यादा बघितलेलं आहे. तर तू नको सांगू त्यांना काय करायचं काय नाही करायचं. आणि राहिली गोष्ट मला दारात उभी करायची नाही करायची, तर माझ्या हक्काचं दार आहे ती, मी कधी बी जाऊन कधी बी दार उघडून राहू शकती, पण मी अधिकार दाखवत नाही. तर तू सांगायची गरज नाही अविनाशला. आणि अविनाशनं जर जास्त हू चूक केलं तर अविनाश माझ्या पुढं त्यो पण काही म्हणजे ही करू शकत नाही. आता हो का, महाग तर आहे ना माणसाला कुत्री पण भुकते, ती कुत्री भुकत्यात माणसाला. आता माणसाचे मन आहे की माणूस पुढं चालल्यावर महाग कुत्री भुकत्यात, पण माझ्या माग तर माणसंच भुकते ती, कुत्री कमी आणि माणसं ज्यादा भुकते ती. तर राहिला विषय तर आवीचा दारात उभा करण्याचा न करण्याचा, तर दार मी कधी बी तिथं जाऊन राहू शकते, मला कुणीही अडवू शकत नाही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि राहिली गोष्ट तर कुणाच्यात एवढा दम आहे की त्यांनी मला येऊ अडवून दाखवावं तिथं जायला यायला. माझ्या मनाला आलं तर मी अर्ध्या रात्रीची जाऊ शकते, नाही आलं तर नाही बी जाऊ शकत. ही माझ्या मनाचा प्रश्न आला. तर ह्या कमेंट करणाऱ्यामुळं अविनाशची एवढी पावर वाढणार नाही. त्याच्यामुळं बाई तू कसं आहे माहितीये का, तू लय भरकटावायचा प्रयत्न करू नको, कळलं का? काय करायचं काय नाही करायचं ते आम्ही ठरवू. मला तिथं जायचं. आणि राहिली गोष्ट तर मला दारात उभी करण्याची न करण्याची, तर तो एवढा मोठा नाही झाला की मोठ्या बहिणीला तो हे करू शकतो. आणि राहिली गोष्ट तर मी म्हणजे मी तर जात नाहीच तिथं, पण माझा बी तेवढाच अधिकार आहे. आता माग योगी आव्या जरी किती जरी उड्या मारत असली की आमच्या घर, आमच्या आईचं घर, आमचं आमकं घर, माझा बी तेवढाच अधिकार आहे आईबापाच्या घरावर. माझी बी आईबापा होती, कळलं का? त्याच्यामुळं चोंबड्यांनी नाही चोंबडापणा केला तरी बरं होईल. उगाच आपलं काहीतरी. आणि सख्खी बहीण आहे का, सख्खी बहीण आहे का, तू ये DNA taste करून बघ तेवढा. येते का चेकिंग करायला, सख्खी आहे का परकी आहे दिसल होय वायडा ते.
होय.
पुन्हा नेहमी सुकली, नेहमी कशी ग का वाऱ्याने सुकली बर?
कुरतडले असेल नाही तर वाऱ्यानं सुकले असेल आणि खाली टाकली वय पाय मातीत पोतीत बाया.
हा. मग काय करू बरं?
वटीत ठेव. बायडा ते आहे भाजी नीट कराया बसली. तर हो का अशी भावा बहिणीनं अशी बी लोक आहेत हो का, विनाकारण माझ्याविषयी तर लय भडकून देतात माझ्या भावंडांना. आणि माझी भावंड ही जरा डोक्याला कमी असल्यामुळे जे तवाच लगेच भडाकते ती. ती स्वतःची बुद्धी चालवत नाहीत की कोणत्या माणसाचं ऐकावं, कोणत्या माणसाचं नाही ऐकावं, ह्याचं बी नॉलेज पाहिजे. ती नॉलेज कमी आहे हो जरा त्यांना, त्याच्यामुळं विषय थोडासा ही होतोय. कसं आहे, नॉलेज असल्यावर सगळ्या गोष्टी होत्यात, नॉलेज नसल्यावर काहीच नाही होत, अशी गोष्ट आहे. तर चला भाऊ बहिणींनो.
पाय गाड्या टाकू.
हा.
काय करू मग?
बसली आता हो का इथं बाहेर. बायडा आते आली बसायला, मारते गप्पा जरा बायडा आत्या बरोबर. आज थोडस काय झालं, करमतच नव्हतं. पिऊ बाहेरची लाईट लावा, आता दिवस मावळायला लागलाय. चला बाय.